आज पिंपरी चिंचवड विभागीय कार्यालयामध्ये दैनिक प्रभातच्या पिंपरी विभागीय कार्यालयामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या महिला शहर अध्यक्षा कविताताई आल्हाट या ठिकाणी आलेल्या आहेत. आज आपण त्यांच्यासोबत बोलणार आहोत, चर्चा करणार आहोत. त्यांनी नुकतीच आता गणरायाची आराधना केली, प्रार्थना केली. प्राध्यापिका कविताताई म्हणजेच राष्ट्रवादीचं या शहराचं चित्र किंवा या शहराचा चेहरा म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. ताई, गणरायाची प्रार्थना केली, काय नेमकं साकडं गणरायाला तुम्ही घातलंय?
मी सर्वप्रथम गणरायाला साकडं घातलं की या महाराष्ट्रामध्ये ज्या काही अन्याय अत्या अत्याचाराच्या गोष्टी, विकृत अशा गोष्टी घडत आहेत, गणरायाला प्रार्थना केली आहे की ह्या विकृत ज्या मनोवृत्तीची जी माणसं आहेत त्यांना चांगली बुद्धी देण्याचं काम त्यांना गणरायाने करावं. त्याचप्रमाणे मी पहिल्यांदा गणरायाची प्रार्थना अशी केली आहे की महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये झंझावात ज्यांनी निर्माण केला आहे आमचे आदरणीय उपमुख्यमंत्री दादा, दादांना यावेळेस मुख्यमंत्रीपद मिळावं, मी हे गणरायाच्या चरणी नतमस्तक होऊन ती प्रार्थना केलेली आहे.
मागील चार ते पाच वर्षापासून तुम्ही महिला आघाडीचं नेतृत्व सांभाळता, दादांच्या खंदा समर्थक म्हणून तुमची ओळख आहे आणि शहरामध्ये राष्ट्रवादीचं संघटन किंवा महिला शक्तीचं संघटन उभारण्यामध्ये तुमचं मोठं योगदान आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्यासाठी कशा प्रकारे संघटनात्मक बांधणी तुम्ही करतात आणि कशी तयारी सुरू आहे?
आदरणीय राज्याचे उपमुख्यमंत्री दादा यांनी दहाव्यांदा अर्थसंकल्प मांडला आणि या दहाव्यांदा अर्थसंकल्पामध्ये महिलांसाठी ऐंशी टक्के भाग हा योजनांचा दादांनी दिलेला आहे आणि या योजनांच्या माध्यमातून महाराष्ट्र सरकारच्या ज्या काही योजना आलेल्या आहेत त्या योजनांच्या माध्यमातून आम्ही तळागाळातील महिलांपर्यंत पोहोचण्याचं काम करतोय. ज्याप्रमाणे लाडकी बहीण योजना तुम्ही पाहिलं असेल, लाडकी बहीण योजनेचा अत्यंत असे वेगवेगळ्या प्रकारे उपक्रम पूर्ण महाराष्ट्रभर चालू आहे. महायुती सरकारने जी ही लाडकी बहीण योजना आणलेली आहे या योजनेच्या माध्यमातून महिला भगिनींना चांगला असा फायदा होत आहे आणि प्रतिसाद आम्हाला त्यांचा मिळत आहे. तुम्ही पाहिलं असेल की लाडकी बहीणमुळे पूर्ण महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यामध्ये दादांनी लाडक्या बहिणींसाठी कार्यक्रम आयोजित करून जनसन्मान म्हणून त्याला एक नाव देऊन दादांनी घेतलेला हा कार्यक्रम आणि त्यांना जो प्रतिसाद महिलांचा मिळतोय तो अत्यंत प्रचंड प्रतिसाद महिलांचा आहे. त्यामुळे चांगलं योजना आणि चांगलं सरकार म्हणून या महायुती सरकारकडे पाहिलं जातं.
निश्चितच माझी लाडकी बहीण योजना असेल किंवा अदर इतर कुठल्या योजना असेल याच्या माध्यमातून अजितदादांनी देखील सं अर्थसंकल्पातून अनेक वेगवेगळ्या योजना आणल्या. आता जनसन्मान यात्रेच्या माध्यमातून एक चांगल्या प्रकारचा जनसंपर्क ते तयार करतायत. मात्र नुकत्याच ज्या लोकसभा निवडणुका झाल्या होत्या त्या लोकसभा निवडणुकांमध्ये जे काही यश अपयश आज अजितदादांच्या पदरी पडलं असेल किंवा महायुतीच्या पदरी पडलं असेल, त्या लोकसभा निवडणुकीच्या निकालाचा येणाऱ्या विधानसभांवरती काय परिणाम होईल असं तुम्हाला वाटतं?
लोकसभेच्या निवडणुका अत्यंत वेगळ्या पद्धतीने झालेल्या आहेत. तुम्ही पाहिलं असेल त्यांनी एक नरेटिव्ह सेट केला होता की संविधान बदलणार किंवा जे अल्पसंख्याक आहेत त्यांच्या बाबतीतला जो काही त्यांनी पसरवलेला जातीवादाचा प्रश्न आहे, अशा असंख्य प्रश्नांवरती ज्यांनी नरेटिव्ह सेट करून ते लोकसभेचं इलेक्शन लढलं होतं. परंतु हे आत्ताच्या ह्याच्यामध्ये तुम्ही पाहिलं असेल, ज्या योजना आल्या आणि त्या योजनांचं पूर्ण महाराष्ट्रभर त्या राबवण्यात आलेल्या आहेत आणि तळागाळातील महिलांपर्यंत, युवकांपर्यंत, शेतकऱ्यांपर्यंत ह्या योजना पोचलेल्या आहेत. त्यामुळं नक्कीच यावेळेस चांगला बदल होणार आहे आणि ही खात्रीशीर आम्हाला माहिती आहे की यावेळेस महायुती सरकार हे निवडून येईल आणि दादा हे आमचे मुख्यमंत्री होणार आहे.
अजितदादा मुख्यमंत्री व्हावेत अशी अपेक्षा किंवा प्रार्थना तुम्ही केली, त्यासोबतच तुम्ही महिलांच्या सुरक्षिततेसाठीची देखील प्रार्थना किंवा साकडं गणरायाला घातलं. तुमची नुकतीच एका शासकीय समितीच्या सदस्यपदी नियुक्ती झाली जी महिलांसाठी काम करते, त्या माध्यमातून नेमकं तुम्ही काय आव्हान आणि काय संदेश देऊ इच्छिता?
महिलांसाठी काम करण्याची मला तर खूप इच्छा असते नेहमी, म्हणजे राजकारण बाजूला ठेवता समाजकारण म्हणून महिलांसाठी अनेक उपक्रम, प्रशिक्षण वर्ग आम्ही महिलांसाठी राबवतो, जेणेकरून महिला सक्षम व्हाव्यात. नुसत्या सक्षमच नाही तर आर्थिक सक्षम होण्यासाठी त्यांच्यासाठी प्रशिक्षण वर्ग घेतले जातात. घरगुती व्यवसाय चालू करण्यासाठी त्यांना मार्गदर्शन दिलं जातं आणि त्या मार्गदर्शनाखाली त्या महिला आपला व्यवसाय चालू करतात आणि त्याला आर्थिक असं उत्पन्न मिळतं आणि त्यातनं त्यांचा संसार चालू राहतो.
तर महिला सक्षमीकरण असेल, महिला सबलीकरण असेल, याच्यासाठी जे अजितदादा काम करतात त्या सर्व कामांचा आढावा या ठिकाणी प्राध्यापिका कविताताई आल्हाट यांनी घेतला. सोबतच त्यांनी येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये पक्षाला घवघवीत यश मिळेल, सोबतच अजितदादा हे मुख्यमंत्री होईल अशा प्रकारची प्रार्थना आणि आराधना त्यांनी गणरायाकडे केली. त्यांच्या या सर्व अपेक्षा पूर्ण व्हाव्यात अशा सदिच्छा दैनिक प्रभातच्या वतीने आपणाला देतो. धन्यवाद.